हे इकडनं जिना आहे ना खरा, आणि इथून पण हे बांधकाम केल्यामुळे खरे बंद झाले.
हम्म. चिचोंडी खुर्द या गावी आम्ही आलेलो आहोत आणि इथे एक बारव बघायला मिळाली. ह्या बारवच्या वरती बघा, इथे विहिरीतनं पाणी सा काढण्यासाठी जी चक्र वगैरे असतात. नंतर इथे एक महादेवाचं मंदिर आहे आणि मंदिराचं जर बांधकामाचा तुम्ही दर्जा बघितला तर हे खूप जुनं मंदिर आहे असं वाटतं. आणि ह्या मंदिरासमोर ही एक बारव आहे. आत्ता बारवला पाणी थोडंसं कमी आहे. चल आपण मंदिरात जाऊ आता.
हो.
आता आपण मंदिरात प्रवास प्रवेश करत आहोत. सुंदर नक्षीकाम. आता आपण मुख्य गाभाऱ्यात आलोय. कधी काळी भव्य दिव्य आणि अतिशय सुंदर मंदिर इथे असायलाच पाहिजे. मंदिर आणि मंदिराच्या समोरची बारव. वा, काय देश आहे आपला. ही मूर्त बघितली का तुम्ही? बापरे. आता ही मूर्त बघा, अतिशय सुंदर मूर्त. अतिशय स्तु सुस्थितीत असलेली ही कलाकुसर बघा, कुठेही पडझड झालेली नाही. चेहऱ्यावरचे भाव एकदम परफेक्ट, हातांची बोटं, भावमुद्रा, पायांचं बसण्याची स्टाईल.
तरी लिहिलंय नाही कुठे.
हे इकडे कसं रहाट लावलंय की नाही दोन अ, खाचांमध्ये, तसं इथे पण त्यांनी तयार केलेलंच आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे याची उंची किती वरपर्यंत असेल.
हम्म. येस. नाही.
सहाशे सातशे वर्षाचं आहे.
बर बर बर. ह्या इथे काही महोत्सव वगैरे होतो?
संध्याकाळी पूजा. हा, गुढीपाडव्याला.
गुढीपाडव्याला होतो का?
हां हां.
मग खूप लोक असतात का इथे? जत्रा बित्रा भरते का?
सहाशे सातशे कावडे राहते.
बर बर बर.
हां.
आणि या मशीन नाही आश्चर्य वाटलं ना आम्ही आलो हे पाहून.
नाही नाही.
ते सरपंच.
नाही हो, सरपंच नाही आम्ही.
बर, नाही हरकत नाही. बर, चला सांगा बरं आम्हाला माहिती जरा.
सरपंच नाही आम्ही. हे जे मंदिर आहे ना, या शिवलिंगाची स्थापना आहे ना अं, प्रभू रामचंद्रांनी केली.
हां हां. बर.
याची वाली ज्या टायमाला ते व- याच्यामध्ये असताना अं, वनवासाचा कालावधी ते पूर्ण करीत होते आणि त्यांना जायचं होतं अगस्त्य मुनींच्या दर्शनाला इथं अनकाई किल्ल्यावर.
हां हां. बर. हां हां.
तर अं, मग त्यांचं सायंकाळची वेळ होती.
हां.
मग सायंकाळची वेळ असताना त्यांच्या त्रिकाल पूजेचं अं, नियम होता प्रभू रामचंद्रांचा.
हां हां हां.
मग त्यांनी त्यांच्या पूजेसाठी हे शिवलिंग स्थापन केलं होतं.
बर.
हे शिवलिंग. मग हे शिवलिंग स्थापन केल्यानंतर मग रामाच्या ईश्वर कोणी?
हां हां हां.
भगवान शंकर आहे.
हां हां हां.
मग त्याचं नाव त्यांनी ते राघवेश्वर दिलं.
राघवेश्वर. बर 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 बर.
राघवेश्वर दिलं. मग अं, ते मंदिर प- पहिलं जुनं मंदिर होतं. मग ते मंदिराचा परत जीर्णोद्धार यादवांच्या काळात झाला, अं, राजे रामदेवराव वगैरे.
हां हां हां. बर. हां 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 हां.
त्याच्यानंतर परत अहिल्याबाईंनी त्याचा परत जीर्णोद्धार केला या मंदिराचा.
बर. या मंदिराचा उद्धार अहिल्याबाईंनी केलेला आहे.
हा, अहिल्या दो याच्या मंदिरात दोन जीर्णोद्धार झाले, अहिल्याबाईंनी केला, अहिल्याबाई होळकरांनी.
ओके ओके ओके. हां.
मग अं, त्यांनी या मंदिराच्या पूजा अर्चेसाठी जवळजवळ साठ एक एकर जमीन अं, त्यांना दा एक बक्षीसपत्र दिली की जे कोणी जे जोशी परिवार आहे त्यांना.
बर बर बर. हां हां हां. हां हां हां. हां हां हां.
तर असे अख्खे काही नाही, हे पूर्ण अं, याच्याकालीन अं, मंदिर आहे ते आपल्याला जसं वेरूळच्या लेणे आहे, वेरूळच्या लेणे आणि वेरूळच्या लेण्याचं आणि यांचं तिथं एकदम सारखंच आहे एकदम
वेरूळच्या लेणे. साम्य दिसलं आम्हाला.
बर, हो, ते
हो.
साम्य दिसलं इथं.
मूर्तींमध्ये वगैरे
हा
डमरू वाजवणाऱ्या मूर्ती
दिसलं मला.
हा
हम्म.
आहेत दोन तीन, नर्तिका टाईप वगैरे.
हा. आणि त्याचं आहे ना, मोगलांच्या का राजवटीमध्ये त्या मूर्तींची तोडफोड केली.
हां. बर
हम्म.
त्याच्या मूर्तींची तोडफोड केली मोगल साडेतीनशे वर्षापूर्वीच्या काळामध्ये.
बर बर बर.
आणि याला जो कळस नाहीये,
हां.
हा, कळत नाहीये.
त्या टायमाला मोगलांचं ते मोगलांचं शासन होतं, त्या टायमाला ते कळस दिसले का मंदिर पाडून टाकायचे.
पाडायचे.
त्याच्यामुळे ती गोष्ट काय कळस वगैरे नाही केलं.
बर बर बर. हां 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 हां.
हं, आता इथं दर महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते.
यात्रा.
परत या मंदिराचा एक अ, हे उत्सव म्हणून किंवा मोठा कार्यक्रम केला जातो. सगळे भारतातले साधू ऋषी वगैरे येतात तिथं
अरे वाह!
काय सांगता?
सगळे. हा, खूप मोठं जानेवारी महिन्यामध्ये.
बर बर बर.
त्याच्यानंतर गुढीपाडव्याला मोठी यात्रा भरते दोन दिवस.
हं, हं, हं. बर बर बर.
गंगेहून अ, हजार दोन हजार कावडी असतात, तिथं पाणी आणून प्रत्येक घरातून इथून आजूबाजूच्या पंचवीस लोक इथं अभिषेक करतात, नवस करतात, असं व्याख्या काही.
हं. हां हां हां. सात आठशे कावडी येतात का?
हा, सात आठशे कावडी असतात.
वाह!
बर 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 बर.
छान.
फार सुंदर.
हम्म.
आम्हाला इथे येऊन खूप समाधान लाभलं.
<laughs>
अ, मेन म मुख्य रस्त्यापासून थोडंसं आतमध्ये आहे,
महत्वाचं तुम्ही माहिती छान दिलीत.
हा, आतमध्ये.
पण छान आहे, छान आहे, छान आहे.
हा, हे पुरातत्व खात्याकडे, याला काही गावाला काही करता येत नाही. याचा दगडा काढता येत नाही, दगडा लावता येत नाही.
हां हां हां. बर.
आता पुरातत्व खात्याने याला आता सत्याऐंशी लाख रुपये मंजूर केले याच पूर्ण.
बरं.
जसं आहे तसं आहे. आता हे जे काही निघ पडू राहिलं ना,
हां.
हां हां हां.
तर त्याचं वाला जसं आहे तसं आता दगड घडवायला टाकली वेरूळच्या लेण्याजवळ.
बर बर बर.
वेरूळजवळ एक गाव आहे, अं, तिथंच त्याचे दगडचे ते बनवू राहिले आता त्याच्यावाला.
हं. हं, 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 हं.
बरं.
हा,
आजोबा.
हं. बर बर बर.
असं त्याचं आता आहे नियोजन, ते काम चालू करणार आहे ते.
धन्यवाद, धन्यवाद. आम्हाला खूप आनंद झाला आज इथे येऊन.
खूप छान माहिती दिली तुम्ही.
चला, धन्यवाद. आणि मुख्य म्हणजे संजय बिरारी यांचे धन्यवाद, कारण त्या त्यांनी आम्हाला जसं मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनापर्यंत अ, प- करता आम्ही इथे आलो.
हा.
Thank you.